लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर अखेर आता आबांनी खूप मोठा निर्णय घेतलेला असतो आणि आबांनी आता कलाला चांदेकरांची मालकीण केलेलं असतं आणि सर्व हक्क कलाकडे सोपवलेले असतात. परंतु हा निर्णय आबांनी रोहिणीला न सांगता घेतल्यामुळे रोहिणी आबांवरती आणि सर्व चांदेकरांवरती खूप चिडलेली असते आणि ती आबांकडून बिझनेसचा हक्क मागणार असते. मग आता त्याचवेळी आबा रोहिणीबद्दल एक खूप मोठा निर्णय घेणार असतात. तिथे आबांनी कलाला चांदेकरांची मालकीण करायचं ठरवल्यावरती सुद्धा सरोज काहीही बोलत नसते, ती फक्त शांतच राहते, कारण त्यामागे सरोजचा खूप मोठा प्लॅन असतो. तर आता कला अद्वैत यांच्यामधील प्रेम वाढणार असतं. तर आता आबा कलाला चांदेकरांची मालकीण करत सर्व हक्क कलाकडे कसं देणार व रोहिणी काय करणार आणि त्याचबरोबर सरोज कोणता मोठा निर्णय घेणार आणि कोणता प्लॅनिंग करणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडे आबांनी बाहेर सर्वजणांना बोलवून घेतलेलं असतं आणि आबा म्हणत असतात की आता मला एक महत्त्वाचा निर्णय घ्यायचा आहे. तिथे सर्वांना प्रश्न पडलेला असतो की आता आबा असा कोणता मोठा निर्णय घेणार आहेत. त्यानंतर आबा कलाला जवळ बोलवून घेतात आणि आबा म्हणतात की मला आज कलाला खूप मोठा हक्क द्यायचा आहे आणि मी कलाकडे खूप मोठी जबाबदारी सोपवणार आहे. म्हणजेच मी चांदेकर घराण्याच्या चाव्या कलाकडे सोपवणार आहे. कला चांदेकरांची मालकीण बनण्यायोग्य आहे, म्हणूनच मी सर्व कारोबार तिच्याकडे सोपवत आहे. हे ऐकल्यावरती तिथे सरोज आणि नैनाला खूप मोठा धक्काच बसतो. तेव्हा सरोज म्हणते, आबा मी तर या घरची सर्वात मोठी सून आहे, मग तुम्ही असं कसं काय कलाला सर्व हक्क आणि एवढी मोठी जबाबदारी देऊ शकता? तुमचा हा निर्णय मला मान्य नाहीये. तेव्हा आबा म्हणतात, हा माझा शब्द आहे आणि आता चांदेकरांचा सर्व व्यवसाय आणि कारभार कलाच पाहणार. त्यानंतर आता सरोज तिथून रागाने निघून जाते. त्यानंतर सर्वजण सुद्धा आपापल्या रूममध्ये जातात. तर इकडे कला रूममध्ये आलेली असते आणि ती अद्वैतला म्हणत असते की अद्वैत, आबांनी माझ्यावरती इतकी मोठी जबाबदारी सोपवली आहे, हे काम माझ्यासाठी खूप मोठं आहे आणि ते काम मला जमेल की नाही याबद्दल अद्वैत तुला काय वाटतंय? तेव्हा अद्वैत कलाला म्हणतो, कला माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि मला पक्की खात्री आहे की तू हे काम खूप चांगलं करशील. तू येणाऱ्या प्रत्येक संकटावरती नक्कीच मात करशील. मी कायम तुझ्यासोबत आहे. इतक्यातच तिथे रजनी येते आणि म्हणते, अद्वैत तू लगेचच माझ्यासोबत चल. इकडे रोहिणी खूप मोठा तमाशा करत आहे. तर इकडे रोहिणी आबांना म्हणत असते की मला चांगलंच माहिती आहे माझी या घरामध्ये काहीच किंमत नाहीये. तेव्हा आबा म्हणतात, परंतु रोहिणी, तू असं का बोलत आहेस? आम्ही तुला आजपर्यंत काय कमी पडू दिलं? रोहिणी म्हणते, आबा, जर तुम्ही मला तुमची मुलगी मानत असाल तर तुम्ही मला हा खूप मोठा निर्णय घेण्याआधी विचारलं असतं, मला बोलवलं असतं, परंतु तुम्ही तसं केलंच नाही. तेव्हाच तिथे कला अद्वैत येतात. रोहिणी म्हणत असते, तुम्ही हा निर्णय मला काहीही न सांगता माझ्या पाठीमागे घेतला आहे. तेव्हा आबा म्हणतात, आम्ही तुला काहीही न सांगता केलेलं नाहीये. मी हा निर्णय घेताना सर्वांना एकत्रित बोलवलं होतं, परंतु तू तिथे आलीच नाही. तेव्हा रोहिणी म्हणते, मला माहीत आहे मी तिथे आले नाही, परंतु तुम्ही मला परत एकदा बोलवण्यासाठी कोणाला तरी पाठवू शकत होतात, परंतु तुम्ही तसं काहीही केलं नाही. यावरूनच लक्षात येते की तुम्हाला माझ्या वाचून काही फरकच पडत नाही आणि तुम्ही मला मुलगी मानतच नाही. या घरामध्ये माझी तर काही किंमतच नाहीये. तेव्हाच तिथे नैना मध्ये पडत म्हणते, मला माहीत नव्हतं की तुम्ही रूममध्ये आहात. जर मला माहीत असलं असतं तर मी तुम्हाला बोलवलं असतं. तेव्हाच तिथे रोहिणी नैनाला म्हणते, तू तुझं तोंड बंद कर नैना, मी आबांशी बोलत आहे, तू उगाचच मध्ये पडू नकोस. रोहिणी आबांना म्हणत असते, आबा, तुम्ही कलाला चांदेकरांची मालकीण केलं, सर्व चाव्या तिच्याकडे दिल्या आणि सर्व हक्क तिला दिले. तुम्ही मला साधा हा निर्णय घेताना बोलवलं सुद्धा नाही. आबा म्हणतात, रोहिणी, मी हा निर्णय घेतल्यामुळे तुला काय अडचण आहे? रोहिणी म्हणते, मी या खोटारड्या आणि मिडल क्लास मुलीकडून ऑर्डर घेऊ शकत नाही. मी तिला मालकीण मानतच नाही. तेव्हा तिथे अद्वैत आता कलाची बाजू घेत म्हणतो, रोहिणी आत्या, तू तुझं तोंड सांभाळून बोल. तू कलाबद्दल असं काहीही बोलू नकोस. तू तिच्यावरती असे कोणतेही आरोप करू नकोस. तिला खोटारडं म्हणू नकोस. तू नेहमीच तिला काहीही बोलत असतेस आणि तिच्यावरती आरोप करत असतेस. मी तुला कितीदा सांगू, कला आता माझी बायको आहे. तू तिच्याशी असं बोलू शकत नाहीस. तेव्हा आबा म्हणतात, मला माहीत आहे कला ही जबाबदारी चांगलं पार पाडू शकते आणि ती चांदेकरांची मालकीण बनण्यायोग्य आहे. ती एक खूप चांगली सून आणि चांदेकरांची मालकीण म्हणून काम करू शकते. माझा कलावरती खूप विश्वास आहे. तेव्हा रोहिणी म्हणते, जर आपल्या घरामध्ये कोणता मोठा निर्णय घ्यायचा असेल तर तुम्ही सर्वांकडून होकार घेत असताना, म्हणजे सर्वांची परवानगी घेत असताना, परंतु यावेळेस तुम्ही मला काहीही विचारलं नाही. मला हा निर्णय मान्यच नाहीये. कला म्हणते, आबा, जर या तुमच्या निर्णयामुळे घरामध्ये वादविवाद होत असतील आणि भांडणं होत असतील तर हे सर्व करणं राहू द्या, याची काहीही गरज नाहीये. तेव्हा आबा म्हणतात, रोहिणी, तू या घरची मुलगी आहे आणि कला सून. आपल्या घरचा सर्व कारभार सुनेकडे असतो, मुलीकडे नाही, हे तर तुला चांगलंच माहीत आहे. तेव्हा रोहिणी म्हणते, आबा, माझं असं म्हणणं नाहीये. मी तुम्हाला चांदेकरांची मालकीण बनवा असं म्हटलेलं नाहीये, परंतु तुम्ही मला मी तुमची मुलगी आहे फक्त एवढा हक्क द्या, मला माझा हक्काचा बिझनेस द्या.
तो बिझनेसचा हक्क तुम्ही मला आधीच द्यायला हवा होता. मी आता त्या लायकसुद्धा आहे. तो माझा हक्क आहे आणि तो हक्क तुम्ही माझ्याकडून हिसकावून घेऊच शकत नाही. तेव्हा आबा म्हणतात, रोहिणी तुला जरा तरी लाज वाटू दे. तुला आता हा बिझनेस कशाला हवा आहे? तू नेहमीच बिझनेसबद्दल बोलत असतेस, परंतु तू कधी स्वतः पुढे जाण्याचा प्रयत्न केला आहे का? अद्वैतसोबत कधी बिझनेसबद्दल बोलली आहेस का? बिझनेसमध्ये लागणारी कौशल्ये ती तुझ्याकडे नाहीयेत. तेव्हा रोहिणी चिडून म्हणते, आबा तुम्ही नेहमीच माझी इज्जत काढत असता, माझा खूप अपमान करत असता, परंतु यावेळेस मी मागे हटणार नाही. मला हा बिझनेस पाहिजे म्हणजे पाहिजेच. असं म्हणून रोहिणी तेथून रागाने निघून जाते. तेव्हा कला म्हणते, रोहिणी मॅडम मी तुमची काही मदत करू का? तेव्हा रोहिणी म्हणते, मी तुझ्याकडून मदत घ्यायला माझे दिवस इतकेही वाईट आलेले नाहीयेत. मला तुझ्या मदतीची काहीही गरज नाहीये. त्यानंतर रोहिणी सरोजकडे जाते आणि म्हणते, सरोज वहिनी तुझी तब्येत नीट नाहीये का? तू आजारी आहेस का? कारण तू कलाला चांदेकरांची मालकीण बनवताना, कलाला सर्व अधिकार देताना काहीही बोलली नाही. तुला सुद्धा माझ्यासारखं हा निर्णय घेताना बोलवलं नाही का? तेव्हा तिथे सरोज म्हणते, रोहिणी तुझा गैरसमज झालाय. हा निर्णय घेताना मी तिथेच होते. रोहिणी म्हणते, मग सरोज वहिनी तू तिथे असून सुद्धा काय केलंस? तू तिथे मूग गिळून उभीच होतीस. तेव्हा तिथे सरोज काहीही बोलत नाही. ती शांतच उभी राहते, शांतच बसते. ती रोहिणीला कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देत नाही. रोहिणी सरोजला खूप प्रश्न विचारत असते. तेव्हा सरोज चिडून रोहिणीला म्हणते की रोहिणी तू जरा शांत राहा. तू मध्ये का पडत आहेस? तू या घरची मुलगी आहेस, सून नाही. माझं मी काय करायचं ते बघून घेईल. तेव्हा रोहिणी म्हणते, मला माहिती आहे मी या घरची मुलगी आहे, परंतु तू तर या घरची मोठी सून आहेस ना. आता अद्वैतसुद्धा तुला हळूहळू विसरत चाललाय आणि आबासुद्धा सारखं कला कला करत असतात. कला आता या घरची मालकीण असेल आणि कोणाला काही पाहिजे असेल तर ते कलाकडेच जातील. तुला कोणीही विचारायला येणार नाही. परंतु आता या सर्वामागे सरोजचा खूप मोठा प्लॅन असतो, म्हणूनच ती शांत असते. तर आता आपण पुढील भागात पाहणार आहोत की कला ही स्वतः चांदेकर घराण्याच्या सर्व चाव्या आबांकडे परत देणार असते आणि ही जबाबदारी मला जमणार नाही असं सांगून पुढे खूप मोठा निर्णय घेणार असते.